नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अमरावतीच्या पाच मोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. म्हणजे तुम्हाला अमरावतीमध्येच या ठिकाणी कंपन्यांमध्ये नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. हा रोजगार मेळावा कोणत्या विद्यार्थ्यासाठी होणार आहे, जी पात्रता काय राहणार आहे आणि तुम्हाला केव्हा जावं लागेल, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर हा रोजगार मेळावा एकशे अठ्ठावीस जागेसाठी होणार आहे आणि यामध्ये बारावी पास, I T I pass विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तर बघा, हा रोजगार मेळावा कोणत्या पदासाठी होणार आहे, किती तारखेला होणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा यामार्फत याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा ऑक्टोबर मंगळवारीला हा रोजगार मेळावा होणार आहे आणि वेळ असणार आहे सकाळी दहा वाजतापासून. तर पत्ता आहे शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, डेपो रोड, अमरावती तालुका, जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी हा रोजगार मेळावा होणार आहे चौदा ऑक्टोबर सकाळी दहा वाजतापासून. तर अमरावती यामध्ये पाच कंपन्या आहे: Raymond luxury cotton, Satyam micro finance private limited, plastic search private limited, Jadhav gears limited आणि M K kitchen ware private limited Amravati या कंपन्या समावेश आहेत. तर यामध्ये बघा मित्रांनो, I T आयवाले, बारावी pass, I T I, D pharm, B pharm, M B A, B E, B diploma mechanical, ठीक आहे, ग्रॅज्युएशनवाले, सर्व प्रकारचे विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी जॉब आहे. तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. चौदा ऑक्टोबरला रोजगार मेळावा होणार आहे सकाळी दहा वाजतापासून. तर रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग होताना तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड घेऊन जायचं, निवडणूक ओळखपत्र किंवा आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या प्रती म्हणजे झेरॉक्स तुमच्या, दोन पासपोर्ट साईजचे फोटो, बायोडाटा इत्यादी तुम्हाला डॉक्युमेंटसोबत घेऊन जावं लागेल. आणि यामध्ये जे सहभाग घेताना याची वयोमर्यादा दिलेली आहे, पदानुसार वेगवेगळे आहे, अठरा ते पस्तीस, अठरा ते पस्तीस, अठरा ते तीस. रोजगार मेळावा जाताना हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि कंपनीच्या नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी वेतन दिल्या जाणार आहे.
ठेवायचं, चौदा ऑक्टोबरला या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि पत्ता आपण पाहिलेला, त्या ठिकाणी जायचं आणि या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग व्हायचा. चौदा ऑक्टोबर सकाळी दहा वाजतापासून या रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे. संपूर्ण पी डी एफ लागत असेल आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.